सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जून ते सप्टेंबर हा पावसाचा हंगाम असला तरी यंदा मेमध्येच पावसानं जोर धरला. जून आणि जुलै अशा दोनही महिन्यात नाशिक जिल्ह्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर चांगला राहिला. विशेषतः अनेक धरणांच्या पाणलोट क्षेत्रात दमदार सरी कोसळल्यानं धरणांमधून विसर्गही सुरू करावा लागला. तरीही सद्यस्थितीत जिल्ह्यातील 26 धरणांमध्ये 47,175 दशलक्ष घनफूट म्हणजेच 66.80% उपयुक्त पाणीसाठा आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पाचपट अधिक पाणी उपलब्ध असून त्यामुळे यंदा पाण्याची मुबलकता असेल अशी सुचिन्हे आत्तापासूनच दिसू लागलेली आहेत. गेल्या वर्षी 13 जुलैला धरणांमध्ये केवळ 9,794 दशलक्ष घनफूट म्हणजेच 13.87% पाणीसाठा उपलब्ध होता. परंतु गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पाचपट अधिक पाणी उपलब्ध असल्याची माहिती प्रशासनातील सूत्रांनी दिलेली आहे. पावसाचा अजून अडीच महिन्याचा हंगाम बाकी असून यंदा पाण्याची मुबलकता राहण्याची चिन्ह दिसत आहेत. गंगापूर धरण समूहातील आळंदी, पालखेड समूहातील भावली, वालदेवी, भाम तर गिरणा खोऱ्यातील हरणबारी आणि केळझर अशी 6 धरणे काठोकाठ भरलेली आहेत. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.